आषाढ महिना सुरू झाला की सगळ्यांच्या घरामध्ये काहीतरी तळणीचे पदार्थ तयार केले जातात. बाहेर छान असा पाऊस पडत असतो आणि घरामध्ये काहीतरी असं मस्त खमंग तळणीचं असेल तर बरेच जण कापण्या तयार करतात, काही जण पुऱ्या तयार करतात. तर आज एक अशीच मी पुरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये तिखट पुऱ्या कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते आहे. पुऱ्या बाहेरून क्रिस्पी आणि आतून तितक्या सॉफ्ट होण्यासाठी बऱ्याच काही टिप्स अँड ट्रिक्सही सांगितले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तिखट पुऱ्या तयार करण्यासाठी इथे मी असं एक बाउल घेतला आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर साधारण दोन मोठ्या वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण जे घरी पोळी चपाती तयार करण्यासाठी वापरतो ना, तेच हे पीठ आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर साधारण दोन चमचे इथे मी बेसनाचा वापर केला आहे. चमचे मी थोडे बघितले असेल, थोडे असे भरूनच घेतले होते. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे आहेत. एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा हळद, एक चमचा धनेजिरे पूड इथे मी टाकली आहे आणि इथे मी पाव चमचा अख्खे जिरेसुद्धा टाकले. थोडे असे दाताखाली जिरे आले ना पुरी खाताना की एकदम मस्त लागतात. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक चमचा कसुरी मेथी टाकायची, थोडे असे हाताने क्रश करून टाकायची आहे. कसुरी मेथीचा एकदम फ्लेवर मस्त येतो. आणि ह्याच्यासोबतच ह्याच्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ टाकायचे आहेत, पाव चमचा ओवा, एक चमचा ठेचलेला लसूण इथे मी वापरला आहे. आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये टाकायची मस्त अशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आता सध्या पावसाळा असल्यामुळे कोथिंबीर एकदम मस्त येते मार्केटमध्ये, तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये. ह्याच्यासोबतच इथे मी दोन चमचे तेलसुद्धा टाकले. एकदा असं हाताने छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही मला मिक्स करताना बघू शकता की पिठाचा कलरसुद्धा थोडा चेंज झाला आहे. आणि हे बघा, असं थोडं मुठीमध्ये ना आपल्याला पीठ घेऊन बघायचं आहे. त्याचा जर असा उंडा असा छान झाला ना, म्हणजे आता हे चांगलं तयार झालं आहे. आपलं तेल सगळीकडे छान लागलं गेलं आहे. आणि तेल जर याच्यामध्ये व्यवस्थित असेल ना तर पुरी तळताना तेल कमी पिते. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचा असा छान उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जितकं चांगलं ह्याला मळाल ना तितकी पुरी छान आपली फुगते. आणि एक काम करायचं आहे की आपल्याला उंडा ना असा एकदम सैल नाही करायचा आहे, थोडा आपला उंडा कडक असला पाहिजे. जशी आपण पोळी तयार करतो ना त्याच्यापेक्षा थोडा कडक आपल्याला पुरीचा उंडा पाहिजे, तरच ती पुरी फुगतेसुद्धा आणि एकदम क्रिस्पीसुद्धा राहते. तर मळतानाच आपल्याला याच्यामध्ये आता थोडं तेल टाकायचं आहे आणि परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याला जितकं चांगलं मळाल ना तितकंच पुरी छान फुगतेसुद्धा. हे एकदा असं छान मळून झालं ना की याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिट हे असंच बाजूला आपल्याला ठेवायचं आहे. तर हे बघा, आता पंधरा मिनिट झालेत आपल्याला. आता परत एकदा आपल्याला हा उंडा छान असं मळून घ्यायचा आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतीये त्या पद्धतीनेच आपल्याला हा असा मस्त उंडा मळून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती परत असं थोडं तेल टाकायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. मळायचं आहे कितपर्यंत तर बघा कुठेच बाऊलला नाही चिकटलं पाहिजे.
उंडा छान असा मळून होतो ना त्यावेळेस तो बाऊलला कुठे चिकटत नाही, म्हणजे हा आपला आता उंडा आता तयार आहे. तर आता हाताला असं मस्त तेल लावायचं आहे आणि याच्या आता बॉल्स तयार करून घ्यायचे. तुम्हाला जेवढ्या साईजची पुरी तयार करायची ना तेवढ्या साईजचे आपल्याला उंडे इथे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी थोडी अशी मीडियम साईजचीच पुरी तयार करणार आहे. तर मी असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले. एक तीस ते चाळीस पुऱ्या आपल्या छान तयार करून होतात. तर आता ह्या आपल्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. असं ना थोडंसं उंड्याला तेल लावायचं, कारण की पुरी तळताना ना पीठ लावलं की ते तेलामध्ये करपलं जातं, त्याच्यामुळे पुरी तळताना केव्हाही त्याला थोडं तेलच लावायचं आहे आणि हलक्या हाताने हा आपली पुरी छान लाटून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा इतकी मी अशी पातळ अशी पुरी लाटून घेतली आहे. एकदम पातळ पण पुरी नाही लाटायची आणि एकदम जाड पण नाही लाटायची, व्यवस्थित मध्यम आकाराची जर पुरी लाटली ना ती ती छान फुगते सुद्धा, खूप जास्त वेळ ती क्रिस्पी पण राहते आणि खाताना पण एकदम टेस्टी लागते आणि ती अजिबात वातळ होत नाही. तर ह्याच पद्धतीने आपल्याला आता सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरी तळण्याच्या आधी ना ती अशी एक एक लाटायची आणि ताटामध्ये अशी बाजूला ठेवायची. मी तुम्हाला दाखवतीये. अशी जर पुरी आपण दहा मिनिट अशी सुकवून घेतली ना तर नंतर जेव्हा तळताना ना ती पुरी छान फुलते सुद्धा आणि एकदम क्रिस्पी होते. मी पुऱ्या लाटत असतानाच ना गॅसवरती तेल गरम करून घेतलंय. तेल ना आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असं गरम करून घ्यायचंय, एकदम कडक गरम नाही करायचंय. तर आता हे बघा तेल आपलं छान असं गरम झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. मी इथे एक एक करूनच अशी पुरी तळून घेतेय. पुरी टाकली ना की तिला असं छान असं वर येऊ द्यायचंय आणि वर आल्यानंतरच ना त्याच्यावरती असं थोडं थोडं तेल टाकायचं, म्हणजे पुरी एकदम छान फुगते. तर हे बघा असं थोडं असं आपल्याला चमच्याने असं प्रेस करून घ्यायचंय, म्हणजे पुरी सगळीकडून छान फुलल्या जाते. आणि मला तुम्ही तळतानाच बघू शकता की एकदम मस्त अशी टम्म पुरी फुगलेली आहे. हे बघा या साईडला बबल्स कमी झाले ना की लगेच ती पलटायची आणि या साईडला छान तळून घ्यायची. बबल्स ज्यावेळेस तेलामध्ये येणं बंद होतात ना म्हणजे समजायचं की आपली पुरी छान अशी तळून झाली आहे, कुठेच कच्ची नाही राहिलेली. तर आता हे बघा बबल्स पूर्ण असे बंद झालेत. आता ही आपली पुरी आता तयार आहे. आता ही काढून घ्यायची आणि काढल्यानंतर ना लगेच ती पेपर नॅपकिनवरती ठेवायची, म्हणजे जे काही तेल असतं ना ते सगळं त्याच्यातलं निघून जातं, नंतर हाताला तेल अजिबात नाही लागत. आणि तुम्ही बघू शकता की एकदम मस्त अशी आपली क्रिस्पी पुरी तयार करून झाली आणि अगदी सुरेख कलर आलाय पुरीला. ह्याच पद्धतीने आणि ह्याच ट्रिकने आपल्याला सगळ्या पुऱ्या अशा तळून घ्यायच्या. हे बघा असं थोडं ना चमच्याने असं प्रेस करायचं आहे आणि असे बबल्स येणं बंद झालं ना की म्हणजे आपली आता ही पुरी छान तळून झाली आहे आणि ही लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही पुरीचा कलरच बघू शकता आणि त्याच्यावरती जे तीळ आहेत ना ते अगदी व्यवस्थित सगळे तीळ दिसतात आणि आपली पुरी अशी बघतानाच दिसते की ती किती मस्त क्रिस्पी झालेली आहे. आणि ह्याच सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स जर वापरल्या ना तर तुमचीसुद्धा पुरी एकदम मस्त टेस्टी होईल. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. आणि ही जी पुरी आहे ना पंधरा दिवस अगदी व्यवस्थित राहते, अजिबात खराब होत नाही. जर तुम्हाला कुठे प्रवासामध्ये जायचं असेल किंवा घरीच कोणी पाहुणे आले असतील ना, तर ही पुरी करा, खायला एकदम टेस्टी लागते आणि खूप दिवस राहतेसुद्धा, अजिबात याला वास येत नाही आणि तितकीच ती क्रिस्पीसुद्धा राहते. तर आता सगळ्या पुऱ्या अशा तळून झाल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते सुद्धा. हे बघा, फोडल्यानंतरच किती मस्त असा आवाज येतोय, एकदम क्रिस्पी अशी पुरी तयार करून झाली आहे. आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते, पूर्ण अशी मस्त टम्म पुरी फुगलेली आहे, आतून पूर्ण पोकळ आहे. तर ह्या सगळ्या टिप्स वापरा आणि कशी पुरी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.